नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे पुन्हा एकदा स्वागत. जळगाव जामोद तालुक्यात विद्यार्थ्यांसाठी बस सेवा तात्काळ सुरू करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. दिनांक 30/6/2025 रोज सोमवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि तालुका अध्यक्ष रमेश नाईक यांच्या आदेशानुसार तसेच तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई सर यांच्या नेतृत्वात बस आगार प्रमुख जळगाव जामोद यांना विद्यार्थ्यांसाठी सुरळीत बससेवा सुरू करण्याबाबत निवेदन देण्यात आले. विद्यार्थी देशाचा अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग आहे आणि शिक्षण घेत असताना जर विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी बस सुविधा त्यांच्या वेळेनुसार नसेल तर तो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची दाट शक्यता असते. ही वेळ विद्यार्थ्यावर येऊ नये करिता विद्यार्थ्यांच्या सन्मानार्थ वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी, शहर आघाडी आणि महिला आघाडी तसेच भारतीय बौद्ध महासभा मैदानात उतरलेली आहे. जळगाव जामोदमधील शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची बससेवा ही खूप मोठी समस्या झाली आहे. अगदी आक्रमक भूमिका पक्षाने यावेळेस घेतली आहे. तालुकाध्यक्ष रमेश नाईक यांच्या आदेशानुसार हे निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीच्या मागणीचा विचार न झाल्यास शाखा जळगाव जामोदतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई सर यांनी यावेळी सांगितले. निवेदन देतेवेळी तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई सर, ज्येष्ठ नेते साहेबराव भगत, जिल्हाध्यक्ष स्वप्नील गवई, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर, युवा तालुका अध्यक्ष राजरत्न वाकोडे, शहराध्यक्ष आझम कुरेशी, युवा शहराध्यक्ष प्रवीण तायडे, तालुका उपाध्यक्ष राजेश तायडे, दिलीप तायडे, मीडिया प्रमुख रवींद्र जाधव, तालुका महिला अध्यक्ष सुनीताताई हेलोडे, अमोल तायडे, मिलिंद डोंगर दिवे, भास्कर जुमडे, ईश्वर दाभाडे, सुखदेव निंबाळकर, संजय वाकोडे, संतोष पाटोळे, गौरव वतपाळ आणि असंख्य संख्येने विद्यार्थीसुद्धा यावेळेस उपस्थित होते. यामध्ये मोठ्या संख्येने वंचित बहुजन युवा आघाडी, शहर आघाडी, महिला आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती महत्त्वाची होती. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आज दिनांक 30/6/2025 रोज सोमवार या दिवशी आज वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष रमेशभाऊ नाईक यांच्या आदेशानुसार या ठिकाणी तालुक्यामध्ये, जळगाव जामोद तालुक्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी बस सेवा सुरू करण्यात यावी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आगार प्रमुखाला या ठिकाणी निवेदन देत आहोत. या निवेदनाचा महत्त्वाचा विषय असा आहे की शाळा सुरू झाल्या, जवळपास विद्यार्थ्यांची प्रवासाची अवहेलना या ठिकाणी होत आहे. बऱ्याचशा आपल्या चारही सर्कलमध्ये बसेस आहेत आणि काही ठिकाणी बसेस नाहीत. मग ज्या ठिकाणी बसेस नाहीत त्या ठिकाणी या ठिकाणच्या आगार प्रमुख साहेबांनी आम्हाला विद्यार्थ्यांसाठी बस सेवा ह्या शाळा सुरू सुरू म्हणजे सकाळच्या वेळेला आणि ज्यावेळेला शाळा सुटतात त्यावेळेला या दोन्हीही टायमाचं समायोजन करून त्यांनी विद्यार्थ्यांसाठी बससेवा सुरळीत ठेवाव्या अशी आम्ही यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, महिला आघाडीच्या वतीनं, शहर आघाडीच्या वतीने आणि युवा आघाडीच्या वतीने सुद्धा आम्ही यांना इथं निवेदन दिलेले आहे. बऱ्याचशा भागामध्ये विद्यार्थ्याची अवहेलना होते आणि अशी जर अवहेलना झाली तर विद्यार्थी हा शिक्षणापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. ही शक्यता नाकारता येत नाही आणि विद्यार्थी हा या भारत देशाचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे आणि या अविभाज्य घटकाची जर प्रवासासाठी, शिक्षण घेण्यासाठी प्रवासासाठी जर अवहेलना जर होत असेल तर हे वंचित बहुजन आघाडी कदापिही सहन करणार नाही. विद्यार्थ्यांच्यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून आंदोलनसुद्धा या ठिकाणी करणार आहे अशी या ठिकाणी आम्ही आगार प्रमुखाला या ठिकाणी माहिती देत आहोत आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही सूचनासुद्धा देत आहोत. आम्ही 8 दिवसाचा यांना अल्टिमेट देत आहोत. या 8 दिवसामध्ये जर विद्यार्थ्यांची सुरळीत बस सेवा यांनी जर सुरू केली नाही तर वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी तालुका अध्यक्ष रमेश भाऊ नाईक आणि वंचित बहुजन आघाडी सर्व आमच्या शाखा यांच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू.